हैदराबादी दम बिर्याणी आता आपल्या कोपरगावात.
खऱ्या हैदराबादी चवीचा अनुभव घ्या. बासमती तांदूळ, खास मसाले आणि पारंपरिक दम तंत्रात तयार केलेली बिर्याणी.
पुलाव, दालचा, कोरमा ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल.
फॅमिली पार्टी, वीकेंड स्पेशल किंवा इतर समारंभ, प्रत्येक प्रसंगासाठी perfect choice.
Hotel Bismillah and caterers.
Order करण्यासाठी संपर्क करा 9637767886 किंवा 8080949031.
स्वाद असा की कायम आठवणीत राहील.
कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव व सांगवी ग्रामस्थांची दीर्घकाळची मागणी असलेल्या सुरेगाव सांगवी भुसार पुलाच्या उभारणीसाठी आमदार आशुतोष काळे यांनी प्रथम प्राधान्य देण्याची घोषणा केली असून या पुलामुळे केवळ दळणवळण सुलभ होणार नाही, तर कोपरगावच्या पश्चिम भागातील गावांचा संपर्क अधिक दृढ होणार आहे. शनिवारी 18 ऑक्टोबर रोजी सुरेगाव येथे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते 1 कोटी 50 लाख रुपयांच्या निधीतून विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात तलाठी कार्यालय, निकमनगर रस्ता खडीकरण, दशक्रिया विधी शेड, मोतीनगर स्मशानभूमी रस्ता सुशोभीकरण आणि घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प या कामांचा समावेश होता. या प्रसंगी बोलताना आमदार काळे यांनी सांगितले की MTR असो किंवा ग्रामीण मार्ग, ज्या ठिकाणी पुलांची आवश्यकता आहे त्या सर्व ठिकाणी पूल उभारण्याचा महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. माजी आमदार अशोकदादा काळे यांनी गोदावरी नदीवर अनेक ठिकाणी पूल उभारले आणि त्यामुळे तालुक्यातील दळणवळणाला नवे बळ मिळाले. धारणगाव कुंभारी पुलामुळे कोपरगावचा पश्चिम भाग शहराशी जोडला गेला. आता सुरेगाव सांगवी भुसार पुलाची वेळ आहे. हा पूल उभारण्यासाठी सुमारे 25 ते 30 कोटी रुपयांचा निधी लागेल आणि त्यासाठी माझा पाठपुरावा सुरू आहे. निधी मिळताच या पुलाचे काम हाती घेतले जाईल. दरम्यान, सुरेगावच्या विकासात कर्मवीर शंकरराव काळे व माजी आमदार अशोकदादा काळे यांनी नेहमीच मोलाची भूमिका बजावली आहे. त्यांचा तोच विकासाचा वारसा मी पुढे चालवित आहे. सुरेगावची जनता नेहमीच सहकार्य करते, त्यामुळे गावचा विकास हे माझे कर्तव्यच नाही तर भावनिक बांधिलकी आहे. 2024च्या निवडणुकीत कोपरगावने राज्यात पाचव्या क्रमांकाचे विक्रमी मतदान दिले. सुरेगावच्या लोकांचा यात मोठा वाटा आहे. त्यामुळे या गावाच्या विकासासाठी मी अधिकाधिक निधी आणणार असल्याची ग्वाही यावेळी आमदार काळेंनी दिली. या कार्यक्रमात त्यांनी पंचक्रोशीतील गावांच्या सर्वांगीण विकासाचा मास्टर प्लॅन सादर केला. नागरिकांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करत गावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. सुरेगाव सांगवी भुसार पूल पूर्ण झाल्यानंतर संपूर्ण पश्चिम भाग कोपरगाव शहराशी जोडला जाणार असून व्यापार, शिक्षण आणि शेतीच्या दृष्टीने हा पूल जीवनवाहिनी ठरणार आहे. गावातील तरुण, शेतकरी आणि व्यापारी वर्गाने आमदार काळे यांच्या या घोषणेचे स्वागत करून आभार मानले आहे. दरम्यान, या प्रसंगी सुरेगाव, कोळपेवाडी पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.
विधानसभेच्या निवडणुकीत तर उच्चांक केला, इतकं मतदान केलं का राज्यामध्ये सर्वाधिक मतदानाने निवडून येण्याच्या यादीमध्ये 5वा क्रमांक माझा मिळाला. याच्यामध्ये आपल्या गावचं फार मोठा वाटा आहे आणि म्हणून हे ऋण कधी विसरू शकत नाही. कायम आपल्या ऋणामध्ये राहून आपले जे काही कामं जास्तीत जास्त मार्गी लावता येतील हे करण्याचं काम माझ्याकडनं होत राहील, ते मी कायम करत राहील. आपल्या पाणी पुरवठ्याची योजनेचं अडचण असेल, सध्याच्या घडीला आपल्या तलावाचं काम थांबलेलं आहे, त्याला सुप्रमाची गरज आहे, त्याचंही काम आपण करतोय. राहिलेले कामं जी काही टाक्यांचे असतील, डिस्ट्रीब्युशनचे असतील किंवा रायझिंग मेनचे असतील, याला तर कुठली अडचण नाही ना, ते तर कामं चालू आहे.
चालू आहे, होत आलं. हो, चालू, ते चालू.
तर तलावाच्या कामाला अडचण आहे, त्याला सुप्रमा घेऊन आपण त्या पद्धतीने ते काम मार्गी लावूया. कारण की शेवटी गावाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न एक महत्त्वाचा प्रश्न याच्यामधून सुटणार आहे. ज्या पद्धतीने कोपरगाव शहरामध्ये 23 दिवसाआड पाणी येत होतं आणि कोपरगाव शहराने भरभक्कम मला पाठबळ दिलं, त्यांच्यासाठी 131 कोटीची पाणीपुरवठा योजना मंजूर करून आणली आणि त्याच्यामधलं 5 नंबर साठवण तलाव हा पूर्ण करून आज कोपरगाव शहराला चौथ्या दिवसानंतर पाणी येत आहे. त्याच पद्धतीने आपलं सुरेगाव तर आपलं गाव आहे, त्याच्या आपल्या गावासाठी योजना आपण राबवलीच पाहिजे आणि म्हणून जी काय अडचण या पाणी पुरवठ्यामध्ये असेल ते आपण दूर करणार आहे. परंतु ज्या पद्धतीने कोपरगाव शहरामध्ये आपण भुयारी गटारची योजना मंजूर करून आणलेली आहे, आपले हे जे काही पंचक्रोशीतील गाव आहे, सुरेगाव असेल, कोळपेवाडी असेल, कोळगाव थडी असेल, शहाजापूर असेल, या चारी पाची गावाची एकत्रित एक भुयारी गटार योजना आपल्याला करता येईल का, जेणेकरून आपलं सर्व सांडपाणी एकत्र करायचं आणि एका ठिकाणी त्याचं काय म्हणता
STP.
STP उभारून ते पाणी आपल्याला शेतीला उपयुक्त, जसं शिर्डीला आपण बघतो पुन्हा शिर्डी शहराचं पाणी एकत्रित एका ठिकाणी केलेलं आहे आणि त्या STPच्या पाण्यावर जवळजवळ 1500 एकर ऊस आज तिथले शेतकरी त्या ठिकाणी घेत आहे. त्याच पद्धतीने आपल्या या चारी पाची गावामध्ये भुयारी गटारची योजना आपण एकत्रित करून त्याचं पाणी आपल्याला शेतीला उपयुक्त असं करण्याचा माझा विचार आहे. तो प्रकल्प निश्चितपणाने जर सक्सेस होत असेल तर तो देखील तुमची काही मागणी नाही, ही माझी संकल्पना आहे. विषय आपला आता नैसर्गिक पद्धतीने ही बाजारपेठ आपल्या या कॅनलच्या बाजूला तयार झालेली आहे. आता दिवसेंदिवस पाणी कमी होत चाललेलं आहे आणि कमी कालावधीमध्ये रोटेशन घेणं हे शासनाचं धोरण आहे. आणि म्हणून कालांतराने आता जरी आपण थोडंफार वाचलेलो आहे, परंतु कालांतराने अजून कॅनल जर मोठे करायची वेळ आली तर तुमच्या बाजारपेठेला अडचण होणारच आहे. ठीक आहे, आता तात्पुरतं आपलं धकलंय, पण पुढे जाऊन माझा विचार चाललाय का इकडं या बाजूला शॉपिंग कॉम्प्लेक्स जर केलं तर तुम्हाला इकडंच होईल. आता ते कसं करायचं तर त्याच्याबद्दल फक्त अडचण आहे. का ते कारखान्याने उभं राहायचं का कोणीतरी डेव्हलपर घ्यायचा, त्या डेव्हलपर बरोबर आपण लोकांनी टायअप करून डेव्हलपर प्लॅन बनवेल आणि त्या प्लॅनमध्ये आपल्याला कसं सामावून घ्यायचं आणि आपलं काय बस स्टँड तिकडं आहे ते बस स्टँड पण इकडं आणायचं, असं सगळं एकत्रित करायचं. पण त्याचा प्लॅन व्यवस्थित झाला तर मग आपल्याला ते करण्याला कुठली अडचण येणार नाही. असं सर्व गोष्ट आपल्याला ती करायची, ते आपण सर्वांना विश्वासात घेऊन तो प्लॅन करूया. राहिला विषय आपल्या ग्रामपंचायतला अजून निधी उपलब्ध करून देण्याचा आहे, तो जसं जसं आपल्याला लागेल त्या पद्धतीने आपण ग्रामपंचायतला निधी उपलब्ध करून देऊ. आपले रस्ते भरपूर, गाव मोठं आहे, त्यामुळे रस्ते फार प्रमाणामध्ये करावं लागणार आहे. मागच्या 5 वर्षामध्ये कामाची यादी जर वाचली तर बरेच रस्ते आपले काही खडीकरण असतील, काही डांबरीकरण असतील, आपण जिल्हा परिषद असेल, राज्य शासन असेल यांच्या माध्यमातून केलेले. आपला राज्यमार्ग 7 झगडे आपले देरडे फाटा ते भरवस फाटा या रस्त्याचंही काम चालू आहे. या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण होणार आहे, त्याच्यामुळे खोदून पूर्णपणे त्याच्यामध्ये काम करण्याचं सर्व काम त्या ठिकाणी चालू आहे. आता कुठलंही काम होत असताना नागरिकांना अडचण होणार आहे, परंतु भविष्यामध्ये कॉन्क्रीटचं काम पूर्ण झाल्यानंतर बऱ्याच काळ त्या रस्त्याकडे बघण्याची गरज राहणार नाही. आणि म्हणून हे अतिशय भक्कम काम आपल्या या परिसरामध्ये होत आहे. MDR असू किंवा नसू, ग्रामीण मार्ग असू किंवा नसू, लोकांची मागणी तिथं आहे ना, तर तिथं पूल करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपल्याला निधी चांगल्या पद्धतीने उपलब्ध होईल, किमान त्याला 25 कोटी रुपये, 30 कोटी रुपये त्या पुलाला लागणार आहे. आणि म्हणून जेवढा निधी त्यावेळेस उपलब्ध झाला, आपला सुरेगावचा पूल हा एक नंबर प्रायोरिटी माझा असणार आहे, कारण दुसरं कुठला पूल करण्यासारखे राहिलेलं नाही.